हॅलो माय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवत आहे उत्तप्पा. उत्तप्पासाठी मी बेटर तयार करून घेतलो आणि कांदा कापून घेतलो आणि ऑइल घेतलो एका कपामध्ये आणि त्याच्यानंतर मी चटणीसुद्धा बनवून घेतलं होतं अगोदरच. आता मी ठेवलो होतो चुलीवर तावा. आता मी ताव्याला दोन ते तीन वेळेस ऑइल लावून घेतो. का लावून घेतो म्हणजे नी आपलं उत्तप्पाचं जे बेटर राहते ते बिलकुल बी आणि ताव्याला चिटकून हवे म्हणून मी तीन वेळेस तर कंपल्सरी लावून घेतो. लावून घेतो आधी तेल लावतो, त्याच्यानंतर साफ कपड्याने पुसून घेतो. असं प्रोसिजर मी तीन वेळेस करतो. म्हणजे बिलकुल ज्याला डोसा येत नाही, उत्तप्पा येत नाही त्यांना त्यानेसुद्धा अशा प्रकारे करू शकते. म्हणजे एक बिलकुलसुद्धा उत्तप्पाचं बेटर राहू द्या की डोशाचं बेटर राहू द्या, बिलकुल चिटकत नाही. असे तीन वेळेस प्रोसिजर मी करून घेतल्याच्या नंतरच मी त्याच्यावरही पाणी टाकतो. पाणी टाकल्याच्या नंतर आम्ही आता बेटर टाकून देतो उत्तप्पाचं. तर आता मी टाकलो उत्तप्पाचं बेटर. आता आपलं उत्तप्पा बनवून तयार राहते आणि आपण घरी सिंपल प्रकारे असं उत्तप्पा करू शकतो. मी उत्तप्पा करण्यासाठी तीन कप रवा घेतलो आणि दोन कप दही घेतलो आणि आपल्या चवीनुसार नमक टाकलो. तेवढंच, दुसरं काही नाही याच्यामध्ये. आपण आपल्याला जितके तरकारी हवे आहेत आपण तेवढे तरकारी टाकू शकतो. उत्तप्पावर आपण यूज करू शकतो. म्हणजे आपले छोटे छोटे लेकरं जे राहतात त्यांना तरकारी असं भाज्या वगैरे खाऊ वाटत नाहीत, तर आपण उत्तप्पावरी टाकूनसुद्धा त्यांना देऊ शकतो. पण जाड जाड वाणाचे कट करायचं नाही, बारीक वाणाचे कट करायचं, म्हणजे बाळाला चावण्यासाठी त्रास होऊ शकत नाही. मी अशाच प्रकारे के केलो. पण त्यांनी जास्त काही तरकारी नव्हते, फक्त कांदाच टाकून केलो मी. आणि माझ्या हरियांशला कांदा खूप आवडते, त्यासाठी मी एक कांदाच तेवढं टाकून केलो. तर बघू शकता माझा उत्तप्पा बनवून तयार आहे. बिलकुलसुद्धा ताव्याला चिटकलं नाही, एकदम चांगल्या प्रकारे भाजून तयार आहे. जाळीदार बनला आहे. मी पहिली बार बनवलं होतं उत्तप्पा, पहिलं एकदाही बनवलं नव्हतं. म्हणजे डोसा खूप वेळेस बनवलं पण उत्तप्पा पहिली बार आहे. तर कसं झालं कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे रील्स आणि व्लॉग व्हिडिओ कसे वाटते. माझे उत्त उत्तप्पा बनवणं झालं आहे आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा की उत्तप्पा तुम्हाला कसे वाटले आहेत बनवण्याच्या तरीकेमध्ये. म्हणजे खाऊन तर तुम्ही बघू शकता, आपण खाण्यामध्ये सुद्धा खूप चांगले झाले होते. सगळं शिस्त चांगल्या प्रकारे झालं होतं. आणि माझं पूर्ण व्हिडिओ बघले असाल तर पूर्ण व्हिडिओ बघल्याच असाल तर एक कॉमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन नवीन चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटूया दुसऱ्या लाईव्ह.